ही मायभूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. अस्मानानी झळत्या भव्य पताका भगव्या जरी पताकाची. अस्मानानी झळत्या भव्य पताका भगव्या जरी पताकाची. महाराष्ट्र भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. राकट देशा, कणकण देशा, मातीच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकापणाच्या भरती पाणी मातीच्या घागरी. एकापणाच्या भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांचा आणि संतांच्या भक्तांच्या माळकऱ्यांच्या, योग्यांचा आणि संतांच्या भक्तांच्या माळकऱ्यांच्या. महाराष्ट्र भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची.